हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हिरव्या कच्या आंब्यापासून कढी बनवून दाखवते. त्याच्यासाठी थोडंसं दही घेतले मी इथं, त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे अर्धा चमचा. दह्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे बरं का, आणि थोडी हळद टाकणार आहे. हळद जास्त टाकू नका, कढीमध्ये हळद बराबर लागत नाही. एक पीठ बेसन पीठ एक चमचा टाकले बरं का, ह्या चमच्याने, हो का, ही चमचा आहे, जास्त नाही, 2 माणसाची कढी आहे. हो का. आता ह्याच्यामध्ये मीठ, हळद आणि बेसन पीठ टाकले. आता हे टाकते 4-5 आणि ह्याला चांगलं फेटून घेते. आधी अगोदर ह्याची फोडणी घेते, फेटायच्या अगोदर ह्याची फोडणी घेते. आता हो का, ह्याच्यामध्ये तूप टाकले, तुम्ही बघितलं नाही हो का, तूप आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये तूप टाकले मी. आता हे गरम चालू करते. तूप गरम होईपर्यंतच इंडक्शन चालू करायचं आणि हिंग शेवटी टाकायचा बरं का. हिंग शेवटी टाकला तर जळत नाही. आणि आपल्याला दही जर आपलं आंबट नसलं तर आंबट कढी करायची असेल, म्हणजे आंबट म्हणजे खाण्यासारखी आंबट, आंबट कढी असल्याशिवाय थोडी चांगली लागत नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं, एक ट्रिक्स वापरायची. त्याच्यासाठी ना आपण अगोदर पाण्यामध्ये हे फोडणीमध्ये पाणी टाकायचं. फोडणीमध्ये पाणी टाकलं की हे होते. आणि हे तूप आहे बरं का, देशी तुपामध्ये कढी करायची, त्याच्याने गुडघे वगैरे दुखायचे कमी होते बरं. आता हे काय ह्याच्यात टाकले, आता हे बंद करते इंडक्शन. इंडक्शन नाही बंद केलं तर फोडणी जळती बरं. आता हे काय असं खाली घेतलंय. आता ह्याच्यामध्ये ना मी कढीपाला कोथिंबीर टाकते, हे हिरवी मिरची आणि कढीपाला टाकते. आणि ह्याच्यामध्ये शेवटी हिंग टाकायचं आहे. शेवटी हिंग टाकला की ते जळत नाही, आणि अगोदर टाकला तर ते जळून जाते. हो का, हिंग टाकलाय बरं का मी, सांडला माझ्या हाताने पण. हो का. आणि आता हे असं इंडक्शनवर गरम ठेवायचं, चालू करायचं नाही. आता ह्याला चांगलं फेटून घ्यायचं ह्या कढीला आणि त्याच्यामध्ये हे फोडणी टाकायची. फोडणी अगोदर बी टाकली तर चलती, पण ह्याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे फोडणीमध्ये, मला आंबट कढी करायची. हो का. आता हे पाणी फोडणीचं पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं. हे काय आंबा चांगला धुवून सोलून घेतलाय आणि अशा ह्याच्या लांब लांब फोडी केल्या. हिरवा आंबा आहे बरं का. आता हे पाणी फोडणीचं ह्याच्यामध्ये टाकते आणि ह्याला फेटून घेते. मला एवढीच कढी करायची, जास्त करायची नाही. आता ह्याला फेटून घेते आणि शिजवताना तुम्हाला दाखवते.
आता हे बघा कढी उकळायला ठेवली मी, तर चांगली फेटून घ्यायची बरं का, चांगली हलवायची सारखी. कढी जर नाही हलवली तर ते फुटल्यासारखी होते आणि कलाकंदसारखे दाणे तयार होतात मध्ये. दूध कसं फुटतंय ना तसं फुटल्यासारखे होते. म्हणून एक उकळी येईपर्यंत त्याला सारखं हलवायचं आणि एक उकळी आल्यावर मंद आचेवर ठेवून त्याला चांगलं शिजू द्यायचं. मधलं बेसन चांगलं शिजलं ना कढी पोटाला कढी चांगली पचते. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये थोडी साखर आणि थोडं ओवा टाकू शकता बरं. मी साखर टाकणार आहे, पण एकदा कढीला चांगलं उकळून येऊ देणार आहे आणि तिला साखर टाकणार आहे. तुम्ही जर या आंब्याच्या अशा फोडी केल्या आणि वाळवून ठेवल्या तरी सुद्धा त्याची आंबट वरण कढी खूप खूप छान होती बरं का. काय करायचं, ह्याला सोलायचं, थोडा हिंग मीठ लावायचं आणि वाळत घालायचं. हे मी टाकलेलं आहे हे व्हिडिओ माझ्याकडं. आमचूर पावडरचा टप्पा पण टाकला आणि आमचूरचं पण टाकलं, तर ते करायचं आणि उन्हात वाळून चांगला, आता ऊन चांगलं पडायला आणि कैऱ्या पण भरपूर यायला, तर ते आणायचं आणि करून ठेवायचं. आंबट वरणाला तुम्हाला सांगते मी, कढीला अचानक आपल्याला कढी करायची असेल, पाहुणे आले असतील, दही नसेल आपल्याकडे, आणायला वेळ नसेल, तर नुसत्या आंब्याची सुद्धा हे आंबे आहेत ना सोललेले, हे वाळवून जर ठेवले ह्याची पण कढी छान होती बरं का. वाळवून ठेवायचं त्याला मीठ लावून आणि आंब्याचे चिप्स करून आंब्याच्या किसनीनं तिथं आमचूर पावडर करायचं. मी ते पण दाखवले, आमचूर पावडर करायचं पण दाखवले. छोटे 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 चिप्स करायचे, त्याला मीठ न लावता वाळवायचं आमचूर पावडर करायला. आता हे बघा चांगली उकळायली, पण याला चांगलं हलवावंच लागतंय बरं का. थोडं जाड पडायला तर थोडं पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये, आपण पाणी जवळच घेऊन बसायचं, थोडं पाणी टाकायचं. आता ह्याला चांगलं उकळू द्यायचं. एकदा एक उकळी आली की ह्याला बंद कर, म्हणजे गॅस कमी, हे इंडक्शन कमी करायचं आणि त्याला चांगलं उकळू द्यायचं, सारखं हलवत बसायचं नाही. पण हे जोपर्यंत एक उकळी येत नाही तोपर्यंत त्याला चांगलं हलवावं लागतंय. नाही हलवलं तर मग ते फुटून जाते कढी आणि कढी खायला चांगली लागत नाही. हे अशी चिकनीची स्वादिष्ट कढी लागते बघा, असं हलवलं की ह्याला सारखं. गळ्यात खो खो करायला आपल्याला सर्दी व्हायचा अंदाजा दिसला तर कढी करून प्यायची, हिंग टाकायचं, असं सगळं फोडणीला सामान टाकायचं आणि थोडी कढी करून प्यायची. त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली, कढीपाला टाकलाय. आता हे चांगली उकळली की वरून कोथिंबीर टाकते. कोथिंबीरमध्ये टाकलेली पण आवडती, वरून पण आवडते, माझ्याकडे दोन्ही पण आवडते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी वरून टाकते. कढीमध्ये कोथिंबीर आतमध्ये टाकली आणि चांगली उकळली ना तर कढी खूप छान लागते बरं. वरण कढी वरून नाही टाकायचं, आतमध्ये टाकायची कोथिंबीर आणि शिजू द्यायची कोथिंबीर थोडी, खूप खूप टेस्टी लागते बघा. आता हे चांगलं उकळायला उकळलंय. आता ह्याला मी काय लहान केलंय. आता ह्याच्यामध्ये थोडी साखर टाकते आणि कोथिंबीर टाकते. ह्याला जवळजवळ 15 मिनिट मी उकळणार आहे बरं का आणखी.
चांगली कढी शिजल्याशिवाय चांगली लागत नाही, ते कच्ची कच्ची लागती आणि लक्षात येते कच्ची कढी राहिली म्हणून. असं लहान केलं की शिजून निघते ती चांगली. ह्याच्यानंतर मी तुम्हाला मसाला खिचडीची दाखवणार आहे. आता ही कढी चांगली शिजती तोपर्यंत आपण मसाला खिचडी करू. आता हे बघा, कढी चांगली उकळून आलेली, त्याच्यामध्ये मी साखर टाकते. आता चवीपुरती साखर टाकायची, कढी गोड करायची नाही. जसं आपण पोह्याला, साबुदाण्याच्या खिचडीला चवीपुरती साखर टाकून फोडणी देतो ना, तसं टाकायची. खूप टेस्ट चांगली येते बरं का. तुम्ही गूळ पण टाकू शकता, गूळ साखर काय टाकायचं ते टाकायचं. आता ह्याच्यामध्ये फक्त कोथिंबीर घालायची राहिली, तर कोथिंबीर मी थोड्या वेळाने टाकणार आहे. माझ्याकडे चिरलेली नाही, मी एकटी आहे. माझी जर ही कच्च्या कैरीच्या कढीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही कच्च्या कैरीची कढी कशी वाटली. धन्यवाद.